आष्टा येथील एका हाऊसिंग सोसायटीतील निकृष्ट दर्जाचा रस्ता काम थांबवण्यासाठी गेलेल्या युवक राष्ट्रवादी अजित पवार गट अध्यक्ष साजन अवघडे याच्याशी धक्काबुक्की झाल्याचा प्रकार घडला आहे.
आष्टा येथील एका हाऊसिंग सोसायटीत मंजूर असणाऱ्या रस्त्याच्या कामासाठी वापरण्यात येणारा मुरुम हा निकृष्ट दर्जाचा असून याबाबत त्यांनी वेळोवेळी मुख्याधिकारी मनोज देसाई यांना निदर्शनास आणून देखील या ठिकाणी निकृष्टरित्या काम सुरू असताना युवक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष साजन अवघडे यांनी अडविण्यासाठी गेले असता त्यांना धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला असून याबाबत त्यांनी सावंत नामक ठेकेदारास तसेच त्यांच्या साथीदाराविरोधात आष्टा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. तसेच बांधकाम अभियंता यांचे या व्यक्तींना पाठबळ असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे.
आष्टा शहरामध्ये होत असलेल्या विकास कामामध्ये आष्टा शहरातील महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटी येथे नव्याने होत असलेल्या डांबरीकरणामध्ये विहिरीचा गाळ आणून टाकल्याने त्या मुरमास आम्ही विरोध करून वेळोवेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आष्टा नगर परिषदेला वेळोवेळी पाठपुरावा करून निवेदने दिलेली होती. त्या अनुषंगाने कॉन्ट्रॅक्टर सावंत यांच्याशी सुद्धा आमचं बोलणं झालं होतं. त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की हा मुरुम हा विहिरीचा असून तो आम्ही तात्काळ तिथून हटवू. त्यानंतर हे काम गेले 15 ते 3 आठवडे बंद होतं आणि आज अचानक तिथं JCB घेऊन कॉन्ट्रॅक्टर यांचे 3 ते 4 लोक येऊन त्या रस्त्यावर मुरुमाचा जो ढीग आहे तो अंतरण्यास चालू होता. त्यावेळी मुरुम पसरत असताना मी तिथं गेलो व त्यांना सूचना दिल्या की हा मुरुम निकृष्ट असून यातून रस्त्याचे काम हे निकृष्ट होणार आहे आणि हे काम तुम्ही थांबवा, आमचं कॉन्ट्रॅक्टशी बोलणं झालेलं आहे म्हणून. तरी असे असता तेथील स्थानिक मनीष मोहिते व सावंत कॉन्ट्रॅक्टर यांच्या 2-3 कामगारांनी तुझा इथं काय संबंध, तू कोण आहेस, तू कुठल्या गटाचा नेता आहेस असं म्हणून मला धक्काबुक्की केली असता त्या धक्काबुक्कीमध्ये माझा डावा हात हा फ्रॅक्चर झाला असून मला गंभीर दुखापत झाली आहे.
NTV news Marathi, Ashta, Sangli.